हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे तुम्ही? तर आज आपण कलिंगड असं कट करणार आहोत की त्याच्या बिया अगदी सहज सेपरेट होणार आहेत. तर हे कलिंगड आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यानंतर इथं खाली पाटावरती ठेवलेलं आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे, जी ही बाजू आहे ना छोटीशी अशी ही बाजू आहे ती कट करून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. अगदी थोडंसं कट करून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही या पद्धतीनं. सेम याच पद्धतीने ह्या साईडची सुद्धा बाजू कट करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही दोन्ही सुद्धा बाजू आपण थोडे थोडे कट करून घेतलेले आहेत. तर हे कलिंगड आहे ते असं ठेवून घ्यायचं आहे जेणेकरून उभं. तर आता ही जी साल आहे जाडसर ही अशा पद्धतीनं पूर्णपणे वरतून अशी खालपर्यंत ही साल आहे ते कट करून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. पूर्णपणे साल आहे ती निघाली पाहिजे, पटपट अशी निघाली जाते. आणि मुलांना या पद्धतीने जर खायला दिलं कलिंगड कट करून तर बिया सुद्धा छान अशा सेपरेट होतात आणि मुलांना छान असं कलिंगड खाता सुद्धा येतं. कारण सालीसह जर आपण कट केलं तर ते व्यवस्थित मुलांना खाता येत नाही आणि बिया सुद्धा अजिबात वे सेपरेट करता येत नाहीत. तर हे पूर्ण आहे ते वरचं साल जे आहे ते काढून घेऊ. वरची साल आहे ती पूर्णपणे कट करून घेतलेली आहे, परंतु हा पांढरा भाग आहे ना तो आपल्याला अलगद असा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून लाल भाग आहे तो तर आलाच नाही पाहिजे, परंतु ही वरचे जे पांढरा आहे ते पूर्णपणे निघालं पाहिजे. अशा पद्धतीने वरची वर काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित असा हा पांढरा भाग जो आहे तो पूर्णपणे काढून घेतलेला आहे, पाहू शकताय. तर आता कलिंगड आहे ते उभं ठेवायचं आहे अशा पद्धतीनं आणि पूर्णपणे अशा आपल्याला स्लाइस करून घ्यायचं आहे या पद्धतीनं, पाहू शकता तुम्ही. पातळ किंवा जाड तुमच्या मनाने तुम्ही स्लाइस करून घेऊ शकता. पाहू शकताय तुम्ही छान अशा स्लाइस आपल्या झालेल्या आहेत मस्तच. तर यामधील एक स्लाइस आहे ती मी घेतलेली आहे. आता बिया अगदी अलगद कशा साईडला काढायच्या, तर ज्या ह्या बिया दिसतात ना तुम्हाला त्या बियावरतीच हे कलिंगड आहे ते तोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं, पाहू शकताय तुम्ही. ह्या साईडला खूप अशा बिया राहिल्या, ह्या बाजूला थोड्याशा राहिल्या, तर आपण ह्या हाताने सुद्धा काढू शकतो किंवा मग छोटा चाकू असेल तर चाकूच्या सहाय्याने पटपट अशा ह्या बिया आहेत त्या साईडला निघाल्या जातात, जास्त वेळ लागत नाही. पाहू शकताय तुम्ही मस्तच अगदी अलगद अशा ह्या बिया पूर्णपणे निघाल्या जातात आणि कमी वेळामध्ये, खूपच मस्त. तर असं तुम्ही मुलांना खायला देऊ शकता.
कलिंगडचा मधला जो भाग असतो ना त्या भागामध्ये जास्त बिया असतात. आता ही साईडचा भाग आहे, यामध्ये पाहू शकता तुम्ही फक्त एकाच ठिकाणी बिया आहेत आणि त्यासुद्धा पटकन अशा निघाल्या जातात, जास्त वेळ लागत नाही. नंतर तुम्ही याचे तुकडे करून सुद्धा मुलांना एका प्लेटमध्ये खायला देऊ शकता. मध्ये सुद्धा अजिबात बिया नाहीत. अशा पद्धतीने पाच मिनिटात अगदी कलिंगड्यातल्या बिया सेपरेट झालेल्या आहे. पाहू शकता मस्त असं आपलं कलिंगड कट करून झालेलं आहे. कधी अगदी चिरून तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता, लय वेळ लागत नाही या बिया काढण्यासाठी. आणि कलिंगड हेल्दी आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे, त्यामध्ये पाण्याचा सोर्स भरपूर आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये तर भरपूर असं कलिंगड खाल्लं पाहिजे. आजचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.